नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जोडी जी पाहणार आहोत ती सतीश चव्हाण पोलीस पाटील नंदपूर मोहा यांच्याकडची जोडी आहे. करदात जोडी आहे, अतिशय देखणी जोडी आहे, एक रंगी एक शिंगी, तांबड्या रंगामधले सुंदर बैल आहे आणि कामाची आणि न मारण्याची पूर्ण गॅरंटी देत आहे दादा. तर ही जोडी कोणाला खरेदी करायची असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे 8766503397 या नंबरवर फोन करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. किंमत सांगितली आहे 1 लाख रुपये आणि कामाची आणि न मारण्याची पूर्ण खात्री दिलेली आहे दादानी. तर बघा, कोणाला जर ही जोडी आवडली तर मोबाईल नंबर दिला आहे सतीश चव्हाण पोलीस पाटील नंदपूर मोहा यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करा. जोडीचे अधिक फोटो आणि माहिती मागून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. तर जोडी बघा पुन्हा एकदा, कामाची आणि न मारण्याची पूर्ण खात्री देत आहे दादा. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आपल्यालाही आपल्या बैलाचे, गाईची, म्हशीची जाहिरात करायची असेल किंवा इतर कोण्या शेती उपयोगी वस्तूची जाहिरात करायची असेल तर त्यासाठी माझा मोबाईल नंबर दिलेला आहे खाली 9529367567 हा नंबर आहे. या नंबरवर कॉल करा आणि आपण आपल्याकडल्या कुठल्याही वस्तूची जाहिरात चॅनलच्या माध्यमातून करू शकता. तर ही जोडी आपल्याला नक्कीच आवडली असेल. जर कोणाला घ्यायची असेल तर नंबर दिलेलाच आहे आणि नंदपूर मोहा हे जे गाव आहे पुसदपासून जवळच आहे. जर कोणी प्रत्यक्ष बाहेर तालुक्यातून जिल्ह्यातून येणार असेल तर पुसदपासून अगदी 7 ते 8 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे, आपण येऊ शकता आणि मालकाचा मोबाईल नंबर दिलेलाच आहे या ठिकाणी. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.